कळवण. पहलगाम येथील पर्यटकांवरील दहशतवादी हल्ल्याचा कळवणमध्ये तीव्र निषेध. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध कळवण येथील भारतप्रेमी नागरिक व भाजप कार्यकर्त्यांनी बसस्थानक परिसरात एकत्र येत केला. या निषेध आंदोलनात पाकिस्तान मुर्दाबाद आणि भारत माता की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी विकास देशमुख, डॉक्टर अनिल महाजन यांनी मनोगत व्यक्त करताना पाकिस्तानच्या भ्याड कृत्याचा निषेध केला. तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी पाकिस्तानला जशास तसे उत्तर द्यावे अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात कळवण शहर व तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उपस्थितांमध्ये भाजपचे नंदकुमार खैरनार, विकास देशमुख, गोविंद कोठावदे, पत्रकार रवींद्र पगार, हेमंत रावले, डॉक्टर अनिल महाजन, एस के पगार, दीपक वेढणे, सतीश पगार, आशुतोष आहेर, हेमंत पगार, संदीप अमृतकर, सचिन सोनवणे, अभोना मंडळाचे दादा मोरे, नाना खैरनार, सोमनाथ देसाई, सागर मोरे, गौरव पाटील, किरण बोरसे, रवींद्र आहेर, अमोल पगार, सुधाकर कोठावदे यांचा समावेश होता. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.